नागपूरच्या न्यू नंदनवन परिसरामधल्या एका अपार्टमेंटमध्ये एका तरुणाने आपल्या गर्लफ्रेंडवर वार केले आणि त्यानंतर स्वतःवरती सुद्धा वार करून आत्महत्या केली. हे सगळं प्रकरण काही दिवसांपूर्वी घडलं. त्यानंतर या प्रकरणामध्ये पोलिसांनी अशाच आशयाची एफ आय आर सुद्धा नोंद करून घेतली. या प्रकरणामध्ये जी गर्लफ्रेंड होती तिच्या हातावरती वार झालेले होते, त्यामुळे तिला रुग्णालयामध्ये दाखलही करण्यात आलं. तिचे उपचार सुरू होते. प्रथमदर्शी पाहता अशाच पद्धतीची ही सगळी केस असल्याचं वाटत होतं. मात्र जसजसा तपास पुढे गेला तसा या प्रकरणामध्ये एक मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळतोय. जी या प्रकरणामधली पीडिता वाटत होती ती गर्लफ्रेंड पीडिता नसून आरोपी असल्याचं आता समजलंय. नेमकं तिने स्वतःच्या बॉयफ्रेंडचा खून कशा पद्धतीने केला, हा सगळा आत्महत्येचा बनाव कसा रचला, याचबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय top news Marathi. New Nandanvan परिसरामधल्या एका अपार्टमेंटमध्ये मध्यरात्री तीन साडेतीनच्या सुमारास एका तरुणीचा मोठमोठ्याने ओरडतानाचा आवाज ऐकू आला होता. ही तरुणी आपल्याला वाचवा वाचवा अशा पद्धतीने ओरडत होती. त्यामुळे ज्या रूममध्ये ही थांबलेली होती त्या रूममध्ये बाहेरच्या रूममध्ये जे जे कोणी झोपलेले होते ते सगळे सुद्धा आत आले, आजूबाजूचे सुद्धा उठले. हे सगळं झाल्याच्या नंतर तरुणीवरती नेमकं काय झालेलं आहे, तरुणी का अशा पद्धतीने ओरडतीये हे पाहण्यासाठी सगळ्यांनीच धाव घेतली. त्यावेळी एक भीषण असं चित्र त्यांना सगळ्यांना पाहायला मिळालं. घडलेलं काय होतं तर तरुणीचा जो बॉयफ्रेंड होता तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. ती स्वतः सुद्धा जखमी होती आणि तिने पहिल्यांदा सगळ्यांना असंच सांगितलं होतं की ह्या सगळ्यामध्ये जो माझा बॉयफ्रेंड आहे त्याने माझ्यावरती वार केले आणि त्यानंतर स्वतःवर सुद्धा वार करून त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यानंतर तातडीने दोघांना सुद्धा रुग्णालयामध्ये ऍडमिट करण्यात आलं. मात्र हा जो तरुण होता त्याच्या गळ्यावर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये खोलवरती वार झालेले होते की तो या सगळ्यात वाचू शकला नाही आणि त्याचा मृत्यू झालेला होता. त्यामुळे या तरुणाने गर्लफ्रेंडवर वार करून स्वतः आत्महत्या केल्याचं एक प्रकरण जे ते पोलिसात नोंद केलं गेलं. मात्र सुरुवातीपासूनच हे प्रकरण पोलिसांना थोडंसं संशयास्पद वाटत होतं. त्यामुळे जरी एफ आय आर अशा पद्धतीने लिहिलेली असली तरी सुद्धा पोलीस या प्रकरणामधला दुसऱ्या अँगलने सुद्धा तपास करत होते. त्यामुळेच या सगळ्या तपासातून मग धक्कादायक माहिती समोर आली. या प्रकरणात जो पीडित तरुण आहे किंवा ज्या ज्याची या सगळ्यामध्ये हत्या झाली आहे त्याचं नाव बालाजी कल्याणे असं आहे. तो सत्तावीस वर्षांचा होता, नांदेडचा मूळचा राहणारा होता, मात्र नागपुरात आलेला होता राहण्यासाठी आणि पोलीस भरती एम पी एस सी वगैरे अशा पद्धतीची तो तयारी सुद्धा करत होता. याच बालाजीचे त्याच्याच मामाची मुलगी असलेल्या रती देशमुख बरोबर गेल्या काही वर्षांपासून प्रेम संबंध होते. रती ही सुद्धा मूळची नांदेडची होती, मात्र ती सुद्धा बी ए एम एसचं शिक्षण घेण्यासाठी आणि इंटर्नशिप करत होती ती एका कॉलेजमध्ये, त्यासाठी ती सुद्धा याच नागपूरच्या परिसरामध्ये राहत होती. जेव्हापासून रती इकडे राहायला आलेली होती तेव्हापासून तिला भेटता यावं, तिच्याबरोबर राहता यावं म्हणून बालाजी कल्याणे हा सुद्धा नागपूरला शिफ्ट झाला. तेव्हापासून या दोघांचं सातत्याने भेटणं व्हायचं. रती अनेकदा त्याच्या रूमवरती सुद्धा त्याला भेटायला यायची.
तशाच पद्धतीने ती काही दिवसांपूर्वी सुद्धा आली, ज्या दिवशी हा सगळा गुन्हा घडला होता तेव्हा सुद्धा ती तशाच पद्धतीने त्याला भेटायला आली. मात्र जेव्हा ती त्याला भेटायला आली त्यानंतर त्या दोघांचे वाद झाले. गेल्या काही दिवसांपासून रतीचे इतर तरुणाशी प्रेमसंबंध असल्याचा संशय बालाजीला होता आणि त्यामुळे त्या दोघांमध्ये वारंवार खटके उडत होते. या सगळ्यानंतरही बालाजी तिच्याबरोबर लग्नासाठी हट्ट करत होता, लग्नासाठी तगादा लावत होता. या सगळ्याच्या नंतर तिचं असं म्हणणं होतं की मी मुळात आता सेटल होऊ शकते किंवा माझं शिक्षण आता पूर्ण होत आलंय, त्यामुळे मला चांगली नोकरी वगैरे मिळेल, तुझ्याकडे अजूनही नोकरी नाहीये, त्यामुळे मी लग्न कसं करू, असा प्रश्न ती सातत्याने त्याला विचारायची. त्याचबरोबर या सगळ्यामध्ये तिने अनेकदा माझ्या वडिलांशी तू बोल असं त्याला सांगितलेलं होतं. वडील म्हणजे कोण, तर याच बालाजी कल्याणेचे मामा. त्यामुळे त्याने मामांशी बोलण्याचा प्रयत्न सुद्धा केला, मात्र घरच्यांकडून तीव्र विरोध होता या नात्याला. त्यामुळे कुठेतरी बालाजी कल्याणे हा सुद्धा संतापलेला होता किंवा त्याच्या मनात सुद्धा या सगळ्याच्या बद्दलची थोडीशी चीड होती. ज्या दिवशी रती त्या ठिकाणी आली त्यानंतर त्या दोघांचे किरकोळ वाद झाले. यानंतरही बालाजीने तिला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तिची समजूत घातली. त्यानंतर दोघेही जेवण केलं दोघांनी बसून आणि दोघेही झोपी गेले. मात्र तीन साडेतीन वाजताच्या सुमारास रती देशमुख उठली. उठल्यानंतर तिने झोपेत असलेल्या बालाजी कल्याणे याच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार केले आणि त्यानंतर हे सगळं जे आहे ते तिनेच केलंय हे कळू नये यासाठी तिने स्वतः स्वतःच्या डाव्या हातावर सुद्धा वार करून घेतले. ती स्वतःही रक्तबंबाळ झालेली होती आणि रक्ताच्या थारोळ्यात बालाजी कल्याणे हा सुद्धा पडला होता. हे सगळं केल्याच्या नंतर मग मात्र तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली. ज्यावेळी लोक जमले, याच बालाजी कल्याणेचे काही रूममेट्स वगैरे आतमध्ये आले, त्यानंतर मात्र तिने असं भासवलं की बालाजीने तिच्यावरती वार केलेले आहेत आणि स्वतः आत्महत्या केली. त्यामुळे प्रथमदर्शी ती सुद्धा या सगळ्यात जखमी झाली असल्यामुळे तशा अनुषंगानेच हे सगळं प्रकरण घडलं असेल असं सगळ्यांना वाटलं होतं. मात्र ज्या तरुणीवरती हे वार झाले तिच्यावरती इतके किरकोळ वार होतात आणि तरुणाने स्वतःला इतक्या खोलवर वार करून घेतले हे कुठेतरी पोलिसांना पटत नव्हतं. आणि त्या सगळ्यानंतर जसजसा पोलिसांनी तपास केला तसतसा हा दुसरा अँगल पोलिसांच्या समोर आला आणि मुख्य आरोपी हा बालाजी कल्याणे नसून रती देशमुख हीच या प्रकरणातली मुख्य आरोपी असल्याचं पोलिसांना समजलंय. आता या प्रकरणामध्ये रती देशमुख हिच्यावर सुद्धा उपचार सुरू आहेत. जसे तिचे उपचार संपतील त्यानंतर पोलीस तिची कस्टडी घेणार आहेत आणि या प्रकरणामध्ये तिला सुद्धा जी काही कायद्याने शिक्षा होणार असेल ती शिक्षा केली जाईल. या दोघांमध्ये नेमकं कशावरून बिनसलेलं होतं, या दोघांमध्ये कशावरून वाद झालेले होते, घरच्यांचा या सगळ्यात काय रोल होता, हे सगळंच तपासलं जाणार आहे आणि त्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन, एफ प्रोटेक्ट.